नमस्कार, मी कोमल. The Jhakaas रेसिपीमध्ये आज आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आमच्या गावची यात्रा आहे. मी आज तुम्हाला बोकडाच्या मटणाचा रस्सा आणि मटणाचं सुक्कं ही रेसिपी दाखवणार आहे. साधारण 18 ते 20 किलो हे बोकडाचं मटण आहे. त्याचे सगळे असे बारीक बारीक पीस करून घेते एका मोठ्या टपामध्ये आणि ते मॅरिनेट करून घ्यायचं. अर्धा किलो खडे मीठ आणि 1 वाटी हळद हे दोन्ही चांगलं मॅरिनेट करून घ्यायचं. हे मॅरिनेट करून झालं की आलं लसूण पेस्ट लावायची. लसूण 300 ग्रॅम आणि आलं 300 ग्रॅम हे दोन्हीची पेस्ट आहे, ती पण लावून घ्यायची. आणि फोडणीसाठी 5 किलो बारीक चिरलेला कांदा. आता आपण फोडणी देऊया. एक मोठा टोप घेतलेला आहे, त्यामध्ये 1 किलो तेल आणि हा सगळा 5 किलो बारीक चिरलेला कांदा टाकून चांगला परतून घ्यायचा लाल रंग येईपर्यंत. हा सगळा कांदा मी परतून घेते. लालसर भाजून घ्यायचा चांगला. हे मग अशी मॅरिनेट करून ठेवलेलं मटण आहे. यामध्ये आता हे बोकडाची चरबी किंवा मांदं बोलतात ते पण चांगलं कांद्याबरोबर परतून घ्यायचं. त्याला चांगलं तेल सुटतं. हे पहा, असं तेल सुटलं. हां, हे तेल सुटलेलं आहे पहा. आता आपण मॅरिनेट केलेलं मटण तेही टाकूया. चांगलं परतून घेऊया हे पण. चांगलं परतून घ्यायचं आणि झाकण ठेवून एक वाफ काढायची. आता ही बोकडाची कलेजी आहे, म्हणजे सुटी रोटी बोलतात ह्याला आमच्या इकडे. हे पण चांगलं आळणीमध्ये शिजवून घ्यायचं आणि पुन्हा झाकण ठेवून 10-15 मिनटं अंगच्या पाण्यावर शिजवून घ्यायचं. हे पहा, असं अंगचं पाणी सुटतं मिठामुळं. त्याच्यावर आधी शिजवून घ्यायचं आणि नंतर गरम पाणी ओतायचं. साधारण 10 लिटर गरम पाणी ओतलं आहे. चांगलं अर्धा पाऊण तास शिजवून घ्यायचं. अर्धा ते पाऊण तासात हे मटण शिजतं.
अर्ध्या पाऊण तासानंतर पहा हे आळणी तयार आहे. यातलंच मी आता सुक्का आणि पातळ रस्सा बनवणार आहे. रस्सा बनवण्यासाठी एक टोप ठेवला आहे मसाला भाजण्यासाठी. त्यामध्ये 2 किलो तेल आणि हा मसाला आहे कांदा लसूण मसाला, मटण मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि धना पावडर. हे सगळं तेल मंद आचेवरच ठेवायचा गॅस आणि हे सगळे मसाले तेलात टाकायचे, म्हणजे चांगली तर्री येते रश्श्याला. असा सगळा मसाला भाजून घ्यायचा. मसाला भाजून झाला त्यामध्ये हे पहा असं सगळ्या गाठी मोडून घ्यायच्या. आता आपण भाजलेल्या कांद्याची पेस्ट आहे 3 किलो, ती टाकते आणि खोबरं 4 वाटी भाजून बारीक केलेले त्याची पण पेस्ट केली पहा, ते टाकते. हे दोन्ही चांगलं परतून घ्यायचं. मटणाला पण मॅरिनेट करताना आपण आलं लसूण पेस्ट लावलेली आहे, तरी पण इथं 100 ग्रॅम मी आलं लसूण पेस्ट टाकते, फ्लेवर छान येतो. हे पांढरे तीळ 2 वाटी भाजून बारीक केलेले आहेत. बाजरीचं पीठ पण हे भाजून घेतले पहा 2 वाटी, ते पण टाकले. हे चांगला असा मसाला भाजून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. हे पहा कसं तेल सुटले. आता आपण हा भाजलेला मसाला आळणी रश्श्यामध्ये ओतूया. यातलं मी निम्मं मग अशी आळणी काढले सुक्कं बनवायला आणि हे पातळ म्हणजेच रस्सा. आता त्याच टोपात आपण थोडं पाणी टाकून ते पाणी रश्श्यात ओतूया. वरून कोथिंबीर टाकली आणि चांगले 10 मिनटं उकळी आणली. उकळून दिलं 10 मिनटं, चांगला रस्सा तयार आहे मटणाचा रस्सा. आता आपण मटण सुक्कं बनवूया. त्यासाठी तेल घेतले अर्धा किलो. त्यानंतर त्यामध्ये कांदा लसूण मसाला 200 ग्रॅम, काश्मीरी लाल मिरची पावडर 50 ग्रॅम, गरम मसाला 50 ग्राम, मटण मसाला सॉरी. हे आलं लसूण पेस्ट आहे 100 ग्राम, ते पण चांगली वास, कच्चा वास जाईपर्यंत परतून घ्यायचं. हे कांदा आणि खोबरं, 1 किलो कांदा आणि 3 वाटी खोबरं आहे ना भाजून बारीक केलेली पेस्ट आहे ती टाकली. ते पण चांगलं परतून घ्यायचं. कोथिंबीर टाकली थोडी. पांढरे तीळ 1 वाटी भाजून बारीक केलेले ते पण टाकले. आणि आता हे मगाशी काढून ठेवलेलं अळणी तेही टाकलं आणि चांगलं परतून घ्यायचं. मसाला पूर्ण लागला पाहिजे. 10 मिनटं वाफ काढायची. तयार आहे मटण सुक्कं. आणि थोड्या वेळापूर्वी बनवलेलं मटण रस्सा. हे पहा, डिश तयार आहे. आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.